आरक्षणासाठीची अंमलबजावणी हवी, समितीसोबतची बैठक नाटक आहे. मराठा उपसमिती आणि सरकारच्या बैठकीवर जरांगे पाटलांनी आता टीका केली. गरज नसताना बैठका घेऊन सरकारी खर्च करतात, माझ्याविरोधात ट्रॅप रचण्यात आला असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. आचारसंहिता लागू होण्याच्या आधी अंमलबजावणी हवी अशी महत्त्वाची मागणी जरांगे पाटलांनी केली आहे.
हे बैठका घेणं, नुसतं चर्चा करणं, लोकांना येड्यात काढणं, गरज नसताना गरज नसताना बैठका लावायच्या, गरज नसताना समाजाच्या विरुद्ध समाज उभा करायचा, ही सिलसिला कायम जा सुरू आहे. हे काय नवीन नाही, हे पाठ झाला आता सगळ्यांच्या. जनतेनं मागणी केली मराठा आणि कुणबी एक आहे, त्याच्यावरती अंमलबजावणी करायची. बैठकाची गरज काय, गरज काय? किती दिवस बैठका करणार आहेत तुम्ही? आम्ही आमच्या मागणीवरती ठाम आहे, आम्हाला सगळ्या अंमलबजावण्या पाहिजेत, म्हणून तर आम्ही समाजाला सोडून, पुन्हा शब्द वापरतोय, समाजाला सोडून बैठकीला जात नाही. समाजाला सोडून तेरा महिने झाले बैठकाला जात नाही त्यांच्या आम्ही. हे नुसती नाटकं आहेत, समित्या, बैठका, अहवाल, हे येड्यात काढायची वेळ आहे. आता यांना ठेप्यालाच आणावं लागणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.